नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत एकदा current affairs marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे दहा मे दोन हजार पंचवीस. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? बिहारमध्ये होणाऱ्या खेलो इंडिया युथ गेम्स दोन हजार पंचवीसच्या सातव्या आवृत्तीचे उद्घाटन कोणी केलेलं आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक बी, माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर नरेंद्र मोदी यांनी या ठिकाणी सातव्या क्रमांकाच्या आवृत्तीचं दोन हजार पंचवीस मधील खेलो इंडिया युथ गेमचं या ठिकाणी उद्घाटन केलेलं आहे, जे की बिहार राज्याच्या अंतर्गत या ठिकाणी आयोजित करण्यात आलेलं आहे. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये बारा प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? घासेम बसीर नावाचं बॅलिस्टिक क्षेपणास्त्र कोणत्या देशाने विकसित केलेलं आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, इराण हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लक्षात घ्या, या क्षेपणास्त्राचं मिसाईलचं नाव काय आहे? घासेम बसीर असं या बॅलिस्टिक क्षेपणास्त्राचं नाव आहे, जे की इराण देशाने विकसित केलेलं आहे. याच्याबद्दल दोन तीन पॉईंट लिहून घ्या. हे एक नवीन मध्यम पल्ल्याच्या बॅलिस्टिक क्षेपणास्त्राचा प्रकार आहे. हे बाराशे किलोमीटरपेक्षा जास्त अंतरावर असलेल्या लक्ष्यांवरती हल्ला करण्यासाठी डिझाईन करण्यात आलं आहे. या क्षेपणास्त्राची लांबी अंदाजे अकरा मीटर आहे आणि त्याचे एकूण वजन अंदाजे साठ टन आहे. ही गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे या घासेम बसीर या बॅलिस्टिक क्षेपणास्त्राबद्दल. कोणत्या देशाने डेव्हलप केलं आहे? इराणने. तर इराणबद्दल लगेच आपण चर्चा करूया. इराणचे वर्तमानमधील नवीन अध्यक्ष आहेत मसूद पेजेशकियान. राजधानी आहे तेहरान. चलन वापरलं जातं इराणी रियाल आणि भाषा वापरली जाते पर्शियन. क्लिअर? पाहूया पुढचा प्रश्न. प्रश्न क्रमांक दुसरा महत्त्वाचा प्रश्न आहे, विचारला जाऊ शकतो. जागतिक अंतराळ संशोधन शिखर परिषद G L E X GLEX twenty twenty फाईव्हचे उद्घाटन कोणी केलेलं आहे? तर दोन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, जितेंद्र सिंग असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? जितेंद्र सिंग असं त्यांचं नाव आहे. मला कमेंट करून सांगा हे जे काही जितेंद्र सिंग आहेत यांच्याकडे कोणत्या मंत्रालयाचं खातं आहे, एवढंच मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. ठीक आहे, तर त्यांनी या ठिकाणी जागतिक अंतराळ संशोधन शिखर परिषदेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. ठीक आहे, प्रश्न आहे शिखर परिषदेबद्दल. तर लेटेस्ट दोन हजार पंचवीस मधील वेगवेगळ्या वेगवेगळ्या अत्यंत महत्त्वाच्या ज्या काही शिखर परिषदा समिट्स झालेल्या आहेत त्यांची नावे काय आणि ते कोठे आयोजित करण्यात आले त्याच्यावरती एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. एरो इंडिया दोन हजार पंचवीस झाला बेंगलोरमध्ये. आर्टिफिशियल इंटेलिजन्स ॲक्शन समिट झालं फ्रान्समध्ये. इंडिया मोबिलिटी ग्लोबल एक्सपो झाला मुंबईमध्ये.
वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम आयोजित करण्यात आलं दावोसमध्ये. विश्व मराठी संमेलन झालं पुण्यामध्ये. बिमस्टेकची युथ समिट झाली गुजरातमध्ये. जागतिक सरकार शिखर परिषद झाली दुबईमध्ये. सामाजिक न्यायावर प्रथमच प्रादेशिक संवाद भरवण्यात आला दिल्लीमध्ये. जागतिक शाश्वत विकास शिखर परिषद झाली दिल्लीमध्ये. नारी शक्ती से विकसित भारत नावाची शिखर परिषद झाली दिल्लीमध्ये. एकशे पन्नासाव्या क्रमांकाची आंतरसंसदीय संघ शिखर परिषद झाली उझबेकिस्तानमध्ये. आणि जागतिक अंतराळ संशोधन शिखर परिषद ग्लेक्स ट्वेंटी ट्वेंटी फाईव्ह आयोजित करण्यात आली होती नवी दिल्ली या ठिकाणी. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न. प्रश्न क्रमांक तिसरा महत्त्वाचा प्रश्न आहे. भारतातील पहिले India's first gold melting A T M कोठे बसवण्यात आलेलं आहे? तीन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी हैदराबाद हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लक्षात घ्या, तर हैदराबादच्या अंतर्गत भारतातील पहिले गोल्ड मेल्टिंग एटीएम बसवण्यात आलेलं आहे. दोन तीन पॉईंट लिहून घ्या. हा एक नाविन्यपूर्ण A I integrated gold melting A T M आहे. याचं प्रमुख वैशिष्ट्य काय आहे तर सोने खरेदी विक्री करणे, वितळवणे, शुद्धता चाचणी, त्वरित बँक हस्तांतरण हा जो याचा काय आहे तर फीचर्स आहेत. भविष्यातील याच्यासाठी ज्या काही योजना आहेत त्या काय असणार आहेत तर भारतामध्ये शंभर आणि परदेशामध्ये शंभर नवीन मशीन्स बसवण्यात येणार आहेत. ठीक आहे, तर पर्याय क्रमांक बी हैदराबाद या ठिकाणी भारतातील पहिलं गोल्ड मेल्टिंग एटीएम बसवण्यात आलेलं आहे. प्रश्न आहे प्रथम घटनेबद्दल, तर बाकीच्या प्रथम घटनांवरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. भारतातील पहिले जैव बिटुमेन राष्ट्रीय महामार्गाचे उद्घाटन N H forty four Nagpur या ठिकाणी. भारतातील पहिले शून्य कचरा विमानतळ इंदोर. पहिले सेंद्रिय फिश क्लस्टर सिक्कीम. महिलांसाठी भारतातील पहिल्या फिरत्या स्नानागृहाचे उद्घाटन कांदिवलीमध्ये. पहिले ए आय धोरण ठरवणारे राज्य महाराष्ट्र. स्वतःचे पहिले जैवविविधता वारसास्थळ घोषित करणारे राज्य गुजरात. पहिल्या रोड ट्रेनचे उद्घाटन नागपूर. पहिल्यांदाच ईमेलद्वारे पहिली ई एफ आय आर नोंदवण्यात आली जम्मू काश्मीरमध्ये. पहिला बायोपॉलिमर प्लांट विकसित करण्यात आला उत्तर प्रदेशमध्ये. कोणते राज्य या ठिकाणी पहिले सहाय्यक उत्पादन केंद्र स्थापन होणार आहे कोणत्या राज्यात तर त्रिपुरामध्ये. आणि पहिले गोल्ड मेल्टिंग एटीएम बसवण्यात आलं हैदराबादमध्ये. पाहूया पुढचा प्रश्न. खालीलपैकी कोणाला दोन हजार पंचवीसचा दानिश सिद्दीकी पत्रकारिता पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं आहे? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए वैष्णवी राठोड असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? वैष्णवी राठोड असं त्यांचं नाव आहे. दोन हजार पंचवीसचा दानिश सिद्दीकी पत्रकारिता पुरस्कार त्यांना या ठिकाणी देण्यात आला आहे. एक पॉईंट लिहून घ्या. ग्रेट निकोबार बेटाच्या पर्यावरणीय आणि सामाजिक परिणाम कव्हरेजसाठी त्यांना हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. वैष्णवी राठोड असं त्यांचं नाव आहे आणि पुरस्काराचं नाव आहे दानिश सिद्दीकी पत्रकारिता पुरस्कार. प्रश्न आहे पुरस्कारासंदर्भात, तर लेटेस्ट नवनवीन पुरस्कार प्राप्त वेगवेगळ्या व्यक्तींवरती आपण एकदा चर्चा करूया. लिहून घ्या. जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज पुरस्कार एकनाथ शिंदे यांना. अबेल पारितोषिक दोन हजार पंचवीस मसाकी काशीवरा यांना.
संगीता कलानिधी पुरस्कार दोन हजार पंचवीस आर के श्रीराम कुमार यांना. चौतीसावा सरस्वती सन्मान दोन हजार चोवीस महामहोपाध्याय साधू भद्रेश दास यांना. दोन हजार पंचवीसचा गोल्ड मर्क्युरी पुरस्कार तेन्झिन गॅत्सो यांना. सहासष्टावा महाराष्ट्र महाराष्ट्र केसरीचं विजेतेपद जिंकलं वेताळ शेळके यांनी. फ्रेड डॅरिंग्टन सँड मास्टर पुरस्कार सुदर्शन पटनायक यांना. लिस्बन शहराचा प्रतिष्ठित सिटी की ऑफ ऑनर याने सन्मानित करण्यात आलं द्रौपदी मुर्मू यांना. दोन हजार पंचवीसचा वरचोल दलित साहित्य पुरस्कार पी शिवकामी यांना. दोन हजार पंचवीसचा ग्लोबल व्हॅनगार्ड सन्मान प्रियंका चोप्रा यांना आणि दानिश सिद्दीकी पत्रकारिता पुरस्कार वैष्णवी राठोड यांना. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा, ए I double F पुरस्कार दोन हजार पंचवीस मध्ये वर्षातील सर्वोत्तम पुरुष खेळाडूचा पुरस्कार कोणी जिंकलेला आहे? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, सुभाषिश बोस असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? सुभाषिश बोस असं त्यांचं नाव आहे. ए I double F पुरस्कार दोन हजार पंचवीस मध्ये वर्षातील सर्वोत्तम पुरुष खेळाडूचा पुरस्कार त्यांनी जिंकलेला आहे. दोन तीन पॉईंट लिहून घ्या. सौम्या गुगुलोथला दोन हजार चोवीस पंचवीस हंगामासाठी महिला खेळाडू म्हणून घोषित करण्यात आलं. खालिद जमील यांना सर्वोत्कृष्ट पुरुष प्रशिक्षकाचा पुरस्कार देण्यात आला. आणि हे जे काय ए I double F आहे म्हणजेच ऑल इंडिया फुटबॉल फेडरेशन, मराठीमध्ये म्हणता येईल अखिल भारतीय फुटबॉल महासंघ, आणि ज्याचे वर्तमानमधील सरचिटणीस आहेत अनिल कुमार प्रभाकरन असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, पहलगाम जो काही हल्ला झाला होता तो कोणत्या दिवशी झालेला आहे? अत्यंत अत्यंत महत्त्वाचा प्रश्न, शंभर टक्के हा प्रश्न विचारला जाणार. सहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, बावीस एप्रिल दोन हजार पंचवीसला या ठिकाणी हा जो काही, जो काही हल्ला आहे तो या ठिकाणी झालेला आहे. तर बावीस एप्रिल दोन हजार पंचवीसला पहलगाम हल्ला या ठिकाणी झालेला आहे. ठीक आहे, अशाच प्रकारचे आत्तापर्यंत भारतामध्ये झालेले जे काही मोठे मोठे दहशतवादी हल्ले आहेत याचे सुद्धा तारखा तुम्हाला विचारल्या जाऊ शकतात. जसं की लिहून घ्या, मुंबई बॉम्बस्फोट झाला बारा मार्च एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये, भारतीय संसदेवरती हल्ला झाला तेरा डिसेंबर दोन हजार एकमध्ये, अक्षरधाम मंदिर हल्ला झाला चोवीस सप्टेंबर दोन हजार दोनला, मुंबई हल्ला झाला सव्वीस नोव्हेंबर दोन हजार आठला, पठाणकोट हल्ला झाला दोन जानेवारी दोन हजार सोळाला, उरी हल्ला झाला या ठिकाणी अठरा सप्टेंबर दोन हजार सोळाला, नागरोटा हल्ला झाला जम्मू काश्मीरमध्ये एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार सोळाला, पुलवामा हल्ला झाला चौदा फेब्रुवारी दोन हजार एकोणीसला आणि पहलगाम हल्ला झाला बावीस एप्रिल दोन हजार पंचवीसला. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या हवाई संरक्षण प्रणालीला अलीकडेच सुदर्शन चक्र असं या ठिकाणी म्हटलं जात आहे? तर पर्याय क्रमांक बी एस फोर हंड्रेड हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. कमेंट करून सांगा ही जी काय डिफेन्स सिस्टीम आहे एस फोर हंड्रेड कोणत्या देशाकडून आपण विकत घेतलेली आहे, एवढंच मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. पुढचा प्रश्न, महिला सक्षमीकरणासाठी कोणत्या राज्याने आदिशक्ती अभियान सुरू केलेलं आहे? तर पर्याय क्रमांक ए महाराष्ट्र हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर महाराष्ट्र राज्य सरकारने या ठिकाणी महिला सक्षमीकरणासाठी या राज्याने आदिशक्ती अभियान सुरू केलेलं आहे. दोन तीन पॉईंट लिहून घ्या.
महिला सक्षमीकरणासाठी महाराष्ट्राने आदिशक्ती अभियान सुरू केलं. राज्यव्यापी महिला केंद्रित मोहिमेसाठी दहा पूर्णांक पन्नास कोटी रुपयाची तरतूद देखील करण्यात आली. आणि दुसरा पॉईंट, अहिल्याबाई होळकर यांच्या तीनशेव्या क्रमांकाच्या जयंतीच्या ऐतिहासिक प्रसंगी महाराष्ट्र सरकारने आदिशक्ती अभियान या ठिकाणी सुरू केलेलं आहे. पर्याय क्रमांक ए महाराष्ट्र राज्य हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. महाराष्ट्र आपल्या राज्याची स्थापना एक मे एकोणीसशे साठला झाली. मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस, राज्यपाल आहेत सी पी राधाकृष्णन आणि राजधानी आहे मुंबई. तीन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत चांदोली, संजय गांधी आणि ताडोबा. आणि चार महत्त्वाचे धरण आहेत उजनी, पवना, जायकवाडी आणि कोयना. पाहूया पुढचा प्रश्न, कोणत्या राज्याने स्थलांतरित मुलांना शिक्षण देण्यासाठी ज्योती नावाची स्कीम योजना सुरू केलेली आहे? तर पर्याय क्रमांक डी केरळ हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर केरळ या राज्याने स्थलांतरित मुलांना शिक्षण देण्यासाठी ज्योती नावाची योजना सुरू केलेली आहे. दोन पॉईंट लिहून घ्या. स्थलांतरित कामगारांच्या मुलांना राज्यातील सार्वजनिक शाळा आणि अंगणवाडी केंद्रांमध्ये दाखल करण्यासाठी डिझाईन करण्यात आलं आहे. दुसरा पॉईंट, याच्या मागचं उद्दिष्ट काय आहे तर लिहून घ्या. स्थलांतरित मुलांना राज्याच्या शिक्षण प्रणाली आणि अंगणवाड्यांमध्ये दाखल करणे हे एकमेव याच्या मागचं उद्दिष्ट असणार आहे. ज्योती योजना असं या ठिकाणी या योजनेचं नाव आहे. केरळ राज्य सरकारने सुरू केली आहे. केरळ ज्या राज्याची स्थापना एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पनला झाली. मुख्यमंत्री आहेत पिनराई विजयन, राज्यपाल आहेत राजेंद्र आर्लेकर आणि राजधानी आहे तिरुवनंतपुरम. या ठिकाणी सहा महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत इरविकुलम, मठिकेतन, अनमुडी, पामबदुम, पेरियार आणि सायलेंट व्हॅली. आणि चार महत्त्वाचे धरण आहेत इडुक्की, मालमपुझा, पेची आणि कुंडाळा. पाहूया पुढचा प्रश्न, पी एस एलचा उर्वरित हंगाम कोणत्या देशामध्ये संपणार आहे आणि त्या ठिकाणी आयोजित करण्यात येणार आहे? दहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी यू ए ई हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. दोन तीन पॉईंट लिहून घ्या. रावळपिंडी स्टेडियमचे भयंकर या ठिकाणी नुकसान केलेलं आहे आपण ड्रोनच्या साह्याने, त्याच्यामुळे पी एस एल सामना या ठिकाणी पुढे ढकलण्यात आलेला आहे, एक्सटेंड करण्यात आला आहे. पाकिस्तान भारतातील पंधरा लष्करी ठिकाणांवरती हल्ला करण्याचा प्रयत्न करत होता, परंतु आपल्या प्याऱ्या भारताने त्यांचा हा जो काही प्रयत्न आहे तो निष्फळ ठरवला आणि लाहोरमधील हवाई संरक्षण रडार प्रणाली देखील या ठिकाणी नष्ट केलेली होती. तर त्या ठिकाणी होणारा जो काही पी एस एल या ठिकाणी उर्वरित हंगाम आहे तो या ठिकाणी आता यू ए ई मध्ये होणार आहे. ठीक आहे, तर U A E U A E बद्दल सांगायचं म्हटलं तर युनायटेड अरब एमिरेट्स, संयुक्त अरब अमिराती हा देश आहे, ज्याचे वर्तमानमधील राष्ट्रपती आहेत मोहम्मद बिन जायद अल नेहन, पंतप्रधान आहेत मोहम्मद बिन राशिद अल मकतूम, राजधानी आहे अबुधाबी आणि चलन वापरलं जातं दिरहम. पाहूया पुढचा प्रश्न, भारताने अलीकडेच कोणत्या देशासोबत ऐतिहासिक मुक्त व्यापार करार या ठिकाणी केलेला आहे? अकराव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी युके हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर भारताने युके देशासोबत ऐतिहासिक मुक्त व्यापार करार या ठिकाणी केलेला आहे. शेवटचा प्रश्न, परदेशी विद्यापीठांसाठी भारतातील पहिले विद्यापीठ कॅम्पस कोणत्या शहरामध्ये बांधले जाणार आहे? तर पर्याय क्रमांक ए नवी मुंबई हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर नवी मुंबई या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो परदेशी विद्यापीठांसाठी फॉरेन युनिव्हर्सिटीजसाठी भारतातील पहिले विद्यापीठ कॅम्पस या ठिकाणी बांधण्यात येणार आहे. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे बारा प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आम्ही सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, बहात्तराव्या क्रमांकाच्या मिस वर्ल्ड स्पर्धेचे आयोजन कोणत्या राज्यामध्ये केले जाणार आहे? तमिळनाडू, केरळ, तेलंगणा की त्रिपुरा? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आले की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. तर लगेच काय करूया, मे महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन मारण्याचा प्रयत्न करूया. लिहून घ्या. एक मे आंतरराष्ट्रीय कामगार दिवस, महाराष्ट्र तसेच गुजरात राज्य दिवस तसेच उज्ज्वला दिवस. दोन मे जागतिक टुना दिवस. तीन मे जागतिक पत्रकार स्वातंत्र्य दिवस. चार मे कोळसा खाण कामगार दिवस. सहा मे म्हणजेच मे महिन्याच्या पहिल्या मंगळवारी जागतिक दमा दिवस. सात मे जागतिक ॲथलेटिक्स दिवस. आठ मे जागतिक रेड क्रॉस दिवस. अकरा मे राष्ट्रीय तंत्रज्ञान दिवस. बारा मे आंतरराष्ट्रीय परिचारिका दिवस. चौदा मे जागतिक स्थलांतरित दिवस. पंधरा मे कुटुंबाचा आंतरराष्ट्रीय दिवस. सतरा मे जागतिक दूरसंचार दिवस. जागतिक उच्च रक्तदाब दिवस. आणि मे महिन्याच्या तिसऱ्या शनिवारी असतो सशस्त्र सेना दिवस, जो की सतरा मेला आहे दोन हजार पंचवीसमध्ये. अठरा मेला जागतिक एड्स लस दिवस आणि आंतरराष्ट्रीय संग्रहालय दिवस. एकवीस मे दहशतवाद विरोधी दिवस. बावीस मे जैविक विविधतेसाठी आंतरराष्ट्रीय दिवस आणि एकतीस मे तंबाखू विरोधी दिवस, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांची जयंती.